नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing students या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक भरतीसाठी विचारण्यात आलेले कृषी घटक तांत्रिक या विषयावरचे प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच चॅनलवर नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तसेच बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त दोस्त मित्रामध्ये शेअर करत चला. बघा, बघूया पहिला प्रश्न. I am P प्रश्न आहे आणि ते प्रश्न विश्लेषणाच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, खैर या झाडापासून काय तयार करतात? I am P प्रश्न आहे. खैराचं झाड सर्वांना माहिती आहे, कारण ते कुठून आणलं आणि कशासाठी आणलं, कोणत्या झाडाच्या बदल्यामध्ये त्याचा चांगला उपयोग होतो यावर आपण विश्लेषण मागच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. ह्या ठिकाणी आपण फक्त पाहू खैर या झाडापासून काय तयार करतात. बघा, चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देत राहायचं आहे. बघा, काय बनवलं जातं? पान बनवलं जातो का कात बनवलं जातो, तंबाखू बनवलं जातं, काय बनवलं जातं खैर या झाडापासून? प्रश्न सोपा आहे, तुमच्या लक्षात आला असेल, कारण जे मी पर्याय वाचले या पर्यायाहूनच तुमच्या ध्यानात आलं असेल की खैर या झाडापासून काय तयार करतात, या वृक्षापासून काय तयार करायचं. मग पान तयार करायचं की तंबाखू तयार करायची? खैर हा जो वृक्ष आहे ना, तर याच्यापासून कात तयार केला जातो. पहा, काय पर्याय नंबर दोन, पानामध्ये आपण ज्या खातो ना, कात म्हणतो आपण त्याला, तो या खैर वृक्षापासून तयार केला जातो. हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे की या झाडापासून काय तयार होतं, पानं आणि तंबाखू याचं उत्पादन कुठं होतं हे तुम्हाला माहीत आहे का? पानाचं आणि तंबाखूचं उत्पादन कुठं होतं हे तुम्हाला माहिती आहे का? बघा, पानाची जी कपुरी जात आहे, कपुरी ही जी जात आहे ती मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात तिचं उत्पादन होतं पहा. आणि मला वाटतं मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच्यावर थोडं विश्लेषण सांगितलेलं आहे की कुठं कोणते पानं तयार होतात. तर महाराष्ट्रामध्ये कोणत्या पानाची जात तयार होते असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर राहील कपुरी जी जात आहे ही मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात तिचं उत्पादन होतं. आणि तंबाखूचं उत्पादन तर आंध्र प्रदेशात होतं, कारण राजमहेंद्री हे तुम्हाला माहिती आहे, राजमहेंद्रीला काय आहे, तंबाखूचं संशोधन केंद्र आहे. लक्षात आलं तुम्हाला? मग खैर या झाडापासून काय तयार करतात तर कात तयार करतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोणती पिकं क्षार सहनशील आहे? तुम्हाला पिकाचे प्रकार दिलेले आहे आणि त्यामधून तुम्हाला विचारलं आहे की यापैकी कोणती पीक जे आहे की ते क्षार सहनशील आहे. बघा, गहू व ज्वारी, ऊस व मका, सूर्यफूल, कापूस आणि शुगर बीट, हा वरील सर्व बरोबर आहे. बघा, शोधून उत्तर द्या.
आणि सर्वजण उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला. बघा याचं उत्तर काय आहे तुम्हाला सर्वांना, कारण तुम्ही जर आपल्या सिरीजवर कंटिन्यू असाल तर तुम्हाला याचं उत्तर येणं काहीच अवघड नाही आहे. कारण हे मा आपल्या सिरीजच्या माध्यमातून जे मी व्हिडिओ टाकलेले ह्याच्यावर तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा याचं उत्तर काय आहे, चार नंबरचं उत्तर पाहिजे. चार नंबरचं काय, वरील सर्व बरोबर. वरीलपैकी सर्व पिकं क्षारास कशी आहे, सहनशील आहे. क्षारयुक्त जमिनीमध्ये वरील सर्व पिकं तुम्ही घेऊ शकता, ह्याच्यामध्ये काही डाऊट नाही आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या जातीच्या म्हशीच्या शेपटीला पांढरा गोंडा आणि मस्तकावरती पांढरा टिका असतो? I am P प्रश्न आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. बघा प्रश्न काय आहे, खालीलपैकी कोणत्या जातीच्या म्हशीच्या शेपटीला पांढरा गोंडा आणि मस्तकावर काय असतं, पांढरा टिका असतो. सुरती, जाफराबादी, नागपुरी, पंढरपुरी असे म्हशीचे प्रकार तुम्हाला दिलेले. मग पहा हे कोणत्या जातीचं वैशिष्ट्य आहे की तिच्या शेपटीला गोंडा पांढरा असतो आणि मस्तकावर टिकासुद्धा पांढरा असतो. आता बघा या चार पर्यायापैकी योग्य पर्याय आहे आणि अचूक उत्तर आहे बघा याचं पर्याय नंबर चार, पंढरपुरी म्हैस. हिला ए टी एमसुद्धा म्हणतात. काय म्हणतात? A T M. Pandharpuri जी म्हैस आहे तिला ए टी एमसुद्धा म्हणतात. मस्तकावर काय पांढरा ठिपका असतो आणि शेपटीचा गोंडासुद्धा कसा असतो, पांढरा असतो, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पीक विमा योजना ही मूळ संकल्पना कोणाची आहे? पीक विमा योजना ही ही मूळ संकल्पना कोणाची आहे? चार पर्याय बघा तुमच्यासमोर. पीक विमा योजना आता सध्या आपल्याला माहिती आहे सगळीकडे योजना राबवली जाते पीक विमा योजना, परंतु हिची मूळ संकल्पना कोणाची आहे असा तुम्हाला प्रश्न केलेला आहे आणि चार पर्याय तुम्हाला दिलेले बघा. धनंजयराव गाडगीळ, विठ्ठलराव विखे पाटील, डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि पंडित जवाहरलाल नेहरू. पीक विमा योजना मूळ संकल्पना विचारलेली आहे आपल्याला, मग कोणाची आहे? तर बघा याचं उत्तर काय येत असेल, याचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर तीन, तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची आहे. ही मूळ संकल्पना कोणाची आहे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची आहे. आणि ती कधी राबवली गेली असा प्रश्न जर तुम्हाला आला, मूळ संकल्पना तर आहे कोणाची, डॉक्टर राजेंद्र प्रसादची आहे, परंतु ती राबवल्या कधी गेली तर एकोणीसशे पंच्याऐंशीला. कधी? एकोणीसशे पंच्याऐंशीला ही राबवली आहे, बरोबर आहे ना. मूळ संकल्पना म्हणतात ती देशातील पहिली पीक विमा योजना आहे.
देशातील पहिली पीक विमा योजना आहे आणि ही राजीव गांधी पंतप्रधान असताना, लक्षात असू द्या, महत्त्वाचं आहे, राजीव गांधी पंतप्रधान असताना ही योजना चालू केली आणि एकोणीसशे नव्याण्णवला ए टी ए सरकार असताना एकोणीसशे नव्याण्णवला ए टी ए सरकार असताना राष्ट्रीय कृषी विमा योजना चालू केली गेली. पुढचा प्रश्न आपण बघूया. जर्सी गाईचे मूळ स्थान डॅश या देशात आहे. जर्सी गाय सर्वांना माहिती आहे, मग जर्सी गाईचं मूळ स्थान कोणत्या देशात आहे असं तुम्हाला विचारलं. बघा, चार पर्याय तुमच्यासमोर, हॉलंड आहे, अमेरिका आहे, इंग्लंड आहे आणि फ्रान्स आहे. तुमच्याकडून मला अपेक्षित उत्तर आहे. जर्सी गाय हिचं मूळ स्थान काय आहे? पटापट उत्तरं देत चला. बघा बघा फ्रान्स आणि इंग्लंड या दोन्ही देशाच्या मध्ये हे जर्सी बेट आहे. काय? फ्रान्स आणि इंग्लंड या दोन्ही देशाच्या मध्ये काय आहे? जर्सी बेट आहे. परंतु हे जर्सी बेट इंग्लंडमध्ये येतं. कुठं येतं? इंग्लंडमध्ये येतं. आणि मधात कोणत्या आहे? फ्रान्स आणि इंग्लंडच्या मध्ये. म्हणून याचं उत्तर आपण काय लिहू? इंग्लंड असे लिहितो. काय? पर्याय नंबर तीन. याचं उत्तर काय आहे? इंग्लंड असे देतो. हे हॉलंड म्हणजे आताचं नेदरलँड, हॉलंड म्हणजे आताचं नेदरलँड. मग हॉलंड जे आहे तर हे कुठल्या गाईचं मूळ स्थान आहे? पर्याय नंबर एक बद्दल आपण पाहू राहिलो. हा, कुठल्या गाईचं मूळ स्थान आहे? तर होस्टीन फ्रिजियन. होस्टीन फ्रिजियन म्हणजे एच एफ समोर स्थान काय आहे? हॉलंड आहे. लक्षात आलं? पुढचा प्रश्न आपण बघूया. किसान क्रेडिट कार्ड, किसान क्रेडिट योजना डॅश डॅश सालापासून सुरू झालेली आहे. किसान क्रेडिट योजना ही कधीपासून सुरू झालेली असं तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहे. बा पर्यायामध्ये काय दिले? एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार आणि दोन हजार एक ते दोन हजार दोन. प्रश्न काय आहे? किसान क्रेडिट योजना. तर पहा, शेतकऱ्यांना वेळेवर कर्ज भेटावं म्हणून जर तुम्हाला ऑप्शनमध्ये जर एकच आकडा आला असेल तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव असं लिहायचं आणि जर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव असे दोन आकडे आले असतील तर त्याचं योग्य उत्तर येईल पर्याय नंबर दोन, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव असं लिहायचं. कारण की शेतकऱ्यांना वेळेवर कर्ज भेटावं म्हणून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. अटलजीच्या काल कालखंडामध्ये काय, अटल बिहारी वाजपेयी जेव्हा पंतप्रधान होते त्यांच्या कालखंडामध्ये किसान क्रेडिट योजना ही लागू करण्यात आलेली. त्यानंतर काय करू आपण, पुढचा प्रश्न बघूया. कोकणात भाताची चिखलणी कोणाकरवी केली जाते? कोकणामध्ये भाताची चिखलणी कोणाकरवी केली जाते? पर्याय बघा, डांगी बैल, मेंढी, रेडा, शेळी. उत्तर तर तोंडावरच असेल हो तुमच्या. सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येणं अपेक्षित आहे. कोकणामध्ये भाताची जी चिखलणी केली जाते ती कोणाकोण केली जाते? मेंढी कोण तर केल्या जाणार नाही, शेळीकून केल्या जाणार नाही. मग काय आहे? प्रश्न कोणता आहे? फक्त रेडा आणि डांगी बैल. तर याचं उत्तर काय? चिखलणी करण्यासाठी कोकण कृषी विद्यापीठ दोन हजार एकला कोकण कृषी विद्यापीठाचं नामांतरण झालेलं आहे. पहिलं त्याचं नाव काय होतं? कोकण कृषी विद्यापीठ. पण दोन हजार एकला काय झालं? बाळासाहेब सावंत हे नामकरण झालं. कोकण कृषी विद्यापीठाने हे जे नवीन अवजार तयार केले, त्या कारण चिखलणीसाठी कोकण कृषी विद्यापीठाने काय केले? एक अवजार तयार केले. त्यापैकी एका अवजाराचं नाव आहे पंकज आणि दुसऱ्याचं नाव आहे पडलर. काय आहे लक्षात असू द्या, प्रश्न येतो याच्यावर. पडलर आणि पंकज हे दोन अवजारे आता सध्या आपण चिखलणी करण्यासाठी वापरतो. पण पूर्वी काय होतं? पूर्वी अवजारं नव्हती. मग कशाच्या साहाय्याने चिखलणी केली जात होती? तर शेतीची मशागतच बैलाच्या साहाय्याने केली जात होती. मग पूर्वी हे जे डांगी जातीचे बैल आहे ना, डांगी जातीचे बैल, हे जे डांगी जनावराची एक वैशिष्ट्य आहे काय, याची स्किन जी असते ती एकदम तेलकट असते. हे डांगी जनावर असतात ना, त्यांची स्किन कशी असते? एकदम तेलकट असते. आणि या जनावराच्या ज्या खुरी आहे काय, जी खूर नाजूक असते, म्हणजे चिखलणी करताना चिखलामध्ये ती तुटून बाजूला पडते आणि तुटून बाजूला पडल्यामुळे हे जनावर काय होतं? दगावू लागतं. लक्षात ठेवा, I am P question आहे. इगतपुरी नाशिक या ठिकाणी काय आहे, डांगी जातीवर संशोधन सुरू झालं आणि आता सध्या सध्याच्या घडीला काय पंकज आणि पडलर या दोन अवजाराच्या सहाय्याने काय कोकणामध्ये चिखलणी करू शकतात. मग याचं उत्तर काय येईल तुम्हाला कळलं? डांगी बैल, पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न आपण बघूया. I C A R भारतीय मृदा विज्ञान संस्था डाय डॅश येथे आहे. काय? I C A R भारतीय मृदा विज्ञान संस्था कुठे आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? कानपूर दिलेलं आहे, त्यानंतर लखनौ दिलेलं आहे, जयपूर दिलेलं आहे, भोपाळ दिलेलं आहे. उत्तर द्या भाऊ. बघा अभ्यास केला असेल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येईल. पहा, भारतीय मृदा विज्ञान संस्था ह्याची जी स्थापना झालेली आहे, कशाची? भारतीय मृदा विज्ञान संस्था ह्याची जी स्थापना झालेली आहे ती कधी झालेली आहे असं सुद्धा तुम्हाला विचारलं जाईल. तर त्याचं उत्तर असेल बघा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये. कधी झालेली आहे? I C A आरची जी संस्था आहे ती कधी झाली? एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये. आणि ती स्थापना कुठे झाली असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. ही स्थापना कुठे झालेली आहे? तर त्याची स्थापना झाली बघा भोपाळला. कुठे? भोपाळला झालेली आहे. मग बघा कानपूरमध्ये काय आहे? आता आपल्याला कन्सेप्ट आहे कानपूर, तर कानपूरमध्ये काय आहे? मग कानपूरमध्ये साखर संशोधन केंद्र आहे. बघा काय आहे? साखर संशोधन केंद्र आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर लखनौ ही एक कन्सेप्ट आहे तुम्हाला. मग लखनौमध्ये काय आहे? तर लखनौमध्ये आहे ऊस संशोधन केंद्र आहे.
ऊस संशोधन केंद्र हे कुठे आहे? लखनौला आहे. त्यानंतर पुढचा कन्सेप्ट आहे जयपूर. मग जयपूर काय आहे हे तर सर्वच विद्यार्थ्यांना माहीत असणार आहे, कारण फेमस सिटी आहे. जयपूर काय आहे तर हे जे जयपूर आहे ना, हे भारतातलं सर्वात शेवटचं जागतिक वारसा स्थळ आहे. काय आहे? सर्वात शेवटचं जागतिक वारसा स्थळ आहे. बघा, या प्रश्नामध्ये आपण चारही कन्सेप्टचं विश्लेषण झालं. जयपूर हे कुठे आहे? राजस्थानमध्ये आहे. दुसरी गोष्ट, याला पिंक सिटी म्हणजे गुलाबी शहर असेही म्हणतात. भोपाळ हे कुठे आहे? एम पीमध्ये आहे. मग समजलं कुठं काय आहे? I am P आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचं. बघा, तुमच्या लाईकमुळे काय होतं, चांगल्यात चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. पुढचा प्रश्न पहा आहे, खालीलपैकी कोणत्या चारा पिकाचा एकदल चारा पिकात समावेश होत नाही? चारा पिकं तुम्हाला दिलेली चार चारा पिकं आहे आणि त्यापैकी तुम्हाला काय विचारलेलं आहे, एकदल चारा पिकात याचा समावेश होत नाही. मग कोणतं असं पीक आहे आणि त्याचं उत्तरही तुम्हाला येऊनच गेलं असेल, कारण पर्याय वाचतानाच तुम्हाला उत्तर समजलं असेल. कारण का तर आपण सर्व शेतकऱ्यांची मुलं आहोत ना, कोणी मोठ्या सिटीमधून आलेलं नाही आहे आणि आपल्याला माहिती आहे एकदल काय आणि द्विदल काय. खूप खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. कोणत्या चारा पिकाचा एकदल चारा पिकाचा समावेश होत नाही, खूप महत्त्वाचं आहे आणि सोपं पण आहे. दिसता क्षणीच तुम्हाला तो ओळखता आला पाहिजे. एकदल पिकं कोणती हे तुम्हाला माहीत आहे का? हे बघा, बार्ली, कांदा, गुलछडी, निशिगंध हे काय आहे? सर्व एकदल पिकं आहे. कोणकोणते? बार्ली, कांदा, गुलछडी, निशिगंध हे काय आहे? सर्व एकदल पिकं आहे. त्यानंतर द्विदलमध्ये कोणकोणते पिकं येतात मग बघा, द्विदलमध्ये काय काय असतं? वाटाणा असतो, सूर्यफूल असतो, मोहरी असते, सदाफुली, गारवेल, जास्वंद, पेरू, टोमॅटो हे सर्व काय आहे? द्विदल पीक आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला काय विचारलेलं, खालीलपैकी कोणत्या चारा पिकाचा एकदल चारा पिकात समावेश होत नाही, तर त्याचं उत्तर काय येईल हे तर तुम्हाला समजलंच असेल. आफ्रिकन टॉल नाही येत, सेरसा नाही येत, बरशीन नाही येत. पर्याय नंबर चार हे त्याचं काय आहे उत्तर आहे, चवळी. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघा, घोट्यांना लावण्यासाठी कोणत्या माशांचे तेल वापरतात? कोणत्या माशाचं तेल वापरलं जातं असं तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. बघा, आणि चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे. हाईट आहे, शार्क आहे, सुरमई आहे आणि तारळी आहे. शार्क म्हणजे मुशी जातीचा मासा, शार्क म्हणजे काय? मुशी जातीचा मासा. त्यानंतर तारळीमध्ये ऑइल, तारळीचं जे ऑइल आहे ते तेल असतं तारळीमध्ये, ते ऑइल काय आहे? सार्दिल. हे जे अंकुर तेल असतं हे गोट्यांना वापरण्यासाठी असतं. हा जो सुरमई आहे ना याला शिअर फिश म्हणतात. सुरमईला काय म्हणतात? शिअर फिश म्हणतात. शिअर फिश आहे हा. ईद मासा माहीत आहे का तुम्हाला? हा ईद मासा हा सुद्धा तेलासाठीच वापरला जातो, माहीत असेल तुम्हाला. याचं बॉटनिकल नेम काय आहे? याचं बॉटनिकल नेमसुद्धा असतंय. आता तारळी मासा याच्यामध्ये तेलाच्या बाबतीत सांगताना हैद आणि तारळी या दोन्ही माशामध्ये तेल मोठ्या प्रमाणात असतं. रक्तवाहिन्यांचा विकार असेल किंवा हृदयरोग झालेल्या व्यक्तीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये हे दोन तेल आपण वापरतो. परंतु ह्यामध्ये चामडी बनवण्यासाठी तेल मिश्रित रंग कारखान्यातही तेलाचा वापर केला जातो, परंतु गोट्यांना लावण्यासाठी फक्त तारळीच वापरायचे, तारळीच वापरायचे, दुसरे वापरायचं नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. पर्यावरणवाद्याने पुढीलपैकी कोणता वृक्ष लावण्यास विरोध केला आहे? पर्यावरणवादी जे लोक असतात त्यांनी पुढीलपैकी तुम्हाला चार पर्याय दिलेले, ह्या पुढीलपैकी कोणता वृक्ष लावण्यास विरोध केला आहे? विरोध का केला असेल? बघा चार पर्याय काय? सुबावळे, अंजने, सागे आणि निलगिरी आहे. Very very I M P प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हा सर्वांना आलाच पाहिजे. कोणता आहे ते कमेंटमध्ये मला सांगा. या पर्यावरणवाद्याचं म्हणणं काय आहे ते नेमकं सांगा. चला पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते आहे? कृषी विद्यापीठावर मी मागच्याच व्हिडिओमध्ये भरपूर असं तुम्हाला विश्लेषण केलेलं आहे, परंतु या त्या त्यात आपल्याला भारतातील पहिलं विचारलं होतं, या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रातील पहिलं विचारलं आणि हे तर तुम्हाला माहीतच असणार आहे. बघा महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते? महात्मा फुले, कोकण, पंजाबराव देशमुख, मराठवाडा. एकदम सोपा प्रश्न आहे, द्या या प्रश्नाचं उत्तर. आणि ज्याला या प्रश्नाचे उत्तर येत नसेल त्यांनी झोपा काढायच्या. काय झोपा काढायचं काम करायचं, कारण खूप वेळेस या प्रश्नाला रिपीटमध्ये आलेला प्रश्न आहे. त्यासाठी आपल्या सिरीजला पाहत चालायचं, आपली जी व्हिडिओ सिरीज तिला काय करायचं, पाहत चालायचं, म्हणजे तुम्हाला कुठलाही प्रश्न अवघड असा वाटणार नाही किंवा अडणार नाही. तर लक्ष द्या, महात्मा फुले कृषी विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे अडुसष्टला झालेली आहे. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तरला झालेली आहे. कोकण कृषी विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे बहात्तरला झालेली आहे आणि मराठवाडा कृषी विद्यापीठाची स्थापनासुद्धा एकोणीसशे बहात्तरला झालेली. तर पहा, एकोणीसशे साठला भारतामधील पहिलं कृषी विद्यापीठ आहे, त्याचं नाव काय आहे? गोविंद वल्लभ पंत. मग महाराष्ट्रातील पहिलं कृषी विद्यापीठ कोणतं येईल? महात्मा फुले कृषी विद्यापीठ, हे त्याचं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया.
छाट कलमाद्वारे कोणत्या फळपिकाची लागवड केली जाते? बघा याच्यावर सुद्धा प्रश्न येतात. छाट कलमाद्वारे कोणत्या फळपिकाची लागवड केली जाते? चार फळपिकं तुम्हाला दिले बघा, केळी, आंबा, द्राक्ष, डाळिंब. छाट कलम, छाट कलमाद्वारे कोणत्या फळपिकाची लागवड केली जाते? पटापट उत्तर येऊ द्यायचे. सर्वांनी काय करायचं, प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करावा. कारण काय, तुम्ही उत्तर दिल्यामुळे काय होतं, उत्तर चुकलं तरी चालतंय, परंतु रिव्हिजन आपलं होतं. मग छाट कलमाद्वारे कोणत्या फळपिकाची लागवड केली जाते? द्राक्षाची छाट कलमाद्वारे अभिवृद्धी होते. कोणत्या फळपिकाची? द्राक्षाची. केळीची मुनव्याद्वारे. केळीची अभिवृद्धी कशाद्वारे होते? मुनव्याद्वारे. आंबा मृदुगात कलम किंवा कोय कलम. आंब्याची काय मृदुगात कलम किंवा कोय कलम. मग डाळिंबाची गुटी कलम, डाळिंबाची गुटी कलम. मग याचं उत्तर काय येईल? द्राक्षे हे याचं काय आहे उत्तर आहे. पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न आपण बघूया. काजू उत्पादनात जगात कोणत्या देशाचा पहिला क्रमांक लागतो? काजू फळपीक आहे, त्याच्या उत्पादनामध्ये जगात कोणत्या देशाचा पहिला क्रमांक लागतो? बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर. अमेरिका आहे, चीन आहे, फ्रान्स आहे, भारत आहे. काजू उत्पादनात कोणाचा पहिला नंबर लागतो? काजू उत्पादन आहे बरं का, लक्षात असू द्या. प्रश्न थोडा खतरनाक आहे. जगामध्ये एकच देश असा आहे की जो उत्पादक पण आहे आणि उपभोक्ता पण आहे. लक्षात आलं? जगात एकच देश असा आहे की तो काजू उत्पादक पण आहे आणि उपभोक्ता पण आहे आणि निर्यातदार पण आहे. उत्पादक, उपभोक्ता आणि निर्यातदार. मग तो कोणता देश आहे? तर तो देश आहे आपला भारत. कोणता देश आहे? आपला भारत देश आहे. पर्याय नंबर चार. उत्पादन होणे सर्वात एक नंबरवर कोणता देश आहे? भारत देश आहे. चला पुढचा प्रश्न आपण लगेच बघूया. संगमनेरी शेळीच्या जातीपासून महात्मा फुले कृषी विद्यापीठाने कोणती शेळीची जात विकसित केली? काय प्रश्न विचारलेला आहे? संगमनेरी शेळीच्या जातीपासून महात्मा फुले कृषी विद्यापीठाने कोणती शेळीची जात विकसित केलेली आहे? बघा, फुले त्रिवेणी, फुले संगमनेरी, फुले राहुरी, फुले संगम, कोणती जात उत्पादित केलेली आहे? पटापट प्रश्नाचं उत्तर द्या. सर्वांना या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, उत्तर तुम्हाला पा सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचे. तसेच आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जवळजवळ एकशे पस्तीस प्लस व्हिडिओ कृषी घटक आणि तांत्रिक या विषयावर आपण अपलोड केलेले आहे. त्यामध्ये सर्व I am P प्रश्न आहे. पंचायत राज म्हणा, इतिहास म्हणा, भूगोल म्हणा आणि कृषी तांत्रिक घटक म्हणा, हे सर्व त्यामध्ये आपण टाकलेले. त्याची प्लेलिस्ट आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तसेच या व्हिडिओची तुम्हाला जर पी डी एफ पाहिजे असेल तर Growing students नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यामध्ये सहभागी व्हा आणि फ्री ऑफ कॉस्ट या व्हिडिओची पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटेल. द्या बघा उत्तर काय आहे. संगमनेरी शेळीच्या जातीपासून महात्मा फुले कृषी विद्यापीठाने कोणती शेळीची जात विकसित केली? बघा चार पर्याय आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. फुले त्रिवेणी, फुले संगमनेरी, फुले राहुरी, फुले संगम. कोणती जात निर्माण केलेली आहे संगमनेरी शेळीपासून? तर त्याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय नंबर चार, फुले संगम ही जात महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेली. कोणत्या शेळीपासून? संगमनेरी शेळीच्या जातीपासून फुले संगम ही जात काय केली? विकसित केली. तरी बाकीचे राहिलेले प्रश्न आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा, आपल्या दोस्त मित्रामध्ये शेअर करत चला आणि आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी त्याला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.